नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परत एकदा खूप छान अशी एक कविता जी गुंजनताई पाटील यांनी सादर केलेली आहे. तर चला बघूया, प्रेयसी प्रियकराच्या लग्नाला गेल्यावर काय होते. खूप छान एक अशी कविता आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार.
आता ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं. मग ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, आपण नाही, जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं. मग पोटातली कळ जरा दाबून धरली, एक साडी ठासून नेसले, जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले.
बर बर.
म्हटलं दाखवून देऊ, म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं. म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं.
क्या बात है, वा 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 वा. परत परत.
तर मित्रांनो, आवडला का नाही हा व्हिडिओ? तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच नवनवीन कवितासाठी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.